आज आपण पापड चटणी बनवणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला भाजीला काही नसेल किंवा भाजीला काय करायचं सुचत नसेल अशा वेळेस तुम्ही झटपट अशी पापड चटणी तयार करू शकता व मुलांना टिफिनलाही देऊ शकता व घरीही वरण भातासोबत तोंडी लावायला करू शकता. ही झटपट अशी बनणारी जी पापड चटणी आहे चवीला खूपच खमंग आणि चवदार अशी आहे. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या आणि तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा. या ठिकाणी मी पाच पापड घेतलेले आहेत आणि पाच पापड जे आहे मी तव्यावरती कमी तेलामध्ये शालू फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही तेलामध्ये तळूनही घेऊ शकता. या पापड पापडांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला जे आहे पापडांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुकडे जे आहे लहान मोठे तुमच्या आवडीनुसार करून घ्या. ते पापडांचे तुकडे जे करून झा घेतलेले आहेत आपण, तर या तुकड्यांचं काय करायचं आहे, आपल्याला चटणी बनवायची आहे. तर यासाठी मी सुरुवातीला अगोदर एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये बारीक चिरलेला मी कांदा घातलेला आहे. कांदा या ठिकाणी कच्चाच घालायचा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही थोडासा परतूनही घेऊ शकता, पण कच्च्या कांद्याला एक चव असते. याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि सोबतच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि कोथिंबीर घालून झाले की या ठिकाणी आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घालून झाल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी लगेच आपल्याला जिरे पावडर घालायची आहे एक चमचा छोटा. त्यासोबतच धना पावडर घालायची आहे आणि धना पावडर घातली की आपल्याला मीठ जे आहे चवीनुसार घालायचे आहे, कारण पापडमध्ये अगोदरच मीठ असते, त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. आणि व्यवस्थित हे मिक्स मसाले करून घ्यायचे आहेत. आणि हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा लिंबू पिळायचा आहे. अर्धा लिंबू पिळून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित असे मिश्रण मिक्स करून त्याच्यामध्ये पुन्हा पापड टा पापडाचे तुकडे घालायचे आहेत. पापडाचे तुकडे घालायचे झा टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला जे आहे मिश्रण पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पापड जे आहे चटणी जे आहे सगळी मिक्स झाली असेल. या ठिकाणी मी तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅनमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी अगोदर मोहरी घालत आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे आहेत आणि जिरे घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. या ठिकाणी हिंग घालत नाही, कारण पापड खा पापडामध्ये अगोदरच हिंग असतं. आणि हे तडका जो आहे आपल्याला आपल्या तयार केलेल्या चटणीवर ओतायचा आहे आणि हे एक एक मिनिट फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक मिनिट झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे काढायचं आहे झाकण आणि चटणी जी आहे आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण जे आहे व्यवस्थित एकमेकांना पूर्ण तडका जो आहे सगळा पापडामध्ये मिसळला पाहिजे, यासाठी व्यवस्थित असे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर मी एका ताटामध्ये चटणी जी आहे काढून घेतलेली आहे आणि या ठिकाणी बघा मी एक छोटी चपाती घेतलेली आहे आणि त्याला टोमॅटो सॉस लावला आहे आणि टोमॅटो सॉस लावल्यानंतर हे आपले च चटणीचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये ठेवलं आहे आणि हे फोल्ड करून घेतलेलं आहे. हे बघा असं असंच तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. अगदी खमंग आणि चटपटीत आणि खूपच चमचमीत लागतं हे. मुलं टिफिन घरी आणणारच नाही, संपूर्ण टिफिन जो आहे फिनिश करून येतील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.